सेनगाव नगरपंचायतीच्या घरकुल विभागात शुक्रवारी दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीत प्रधानमंत्री रमाई आवास योजना, शबरी आवास योजना तसेच इतर घरकुल योजनांचे महत्त्वाच्या संचिका व लेआउट फाईल्स यासह इतर महत्त्वाचे दस्तावेज जाळून खाक झाल्याने प्रथमदर्शनी दिसून आले. यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. आग लागल्याची माहिती मिळताच नगरपंचायतीचे कर्मचारी व स्वच्छता कर्मचाऱ्यांनी धाव घेत शर्थीचे प्रयत्न करून आग विझवण्याचा यश मिळाले आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत असून आग तात्काळ विझवण्याच्या आल्याने मोठा अनर्थ टळल्याने सांगता येत आहे. या घटनेबाबत सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रभारी मुख्याधिकारी योगेश मीना यांनी सेनगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. आगीत नेमके किती नुकसान झाले व कोणत्या संचिका पूर्णपणे जळाल्या याचा पंचनामा करून सविस्तर अहवाल तयार केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.